जावळी असे म्हणतात, ज्याच्या हातात जावळी त्याच्या हातात अख्खा कोकण. एक वेळ राक्षसीच्या केसामध्ये ऊ सापडेल, परंतु जावळीच्या जंगलात हरवलेला अख्खा हत्ती सापडणार नाही. जावळीचा प्रदेश म्हणजे घनदाट अरण्य आणि डोंगरदऱ्यांनी वेढलेला असा प्रदेश. जावळी भौगोलिकरित्या अतिशय विलक्षण जागा. पुण्याकडून जाताना महाबळेश्वरच्या पलीकडे आणि प्रतापगडाच्या जवळ वसलेला हा प्रदेश. कोकणात उतरणाऱ्या खूप साऱ्या महत्वाच्या वाटा याच जावळीच्या मुलखातून जातात. जावळीकडून रायगडाकडे जाता येते, पोलादपूरकडे जाता येते, तसेच जोर खोऱ्यात किंवा वरती महाबळेश्वरकडे सुद्धा जाता येते. जावळीच्या या प्रदेशात मोरे घराण्यांचा अंमल खूप वर्षांपासून चालत आला होता. काही इतिहास संशोधकांच्या म्हणण्याप्रमाणे मोरे हे मौर्य घराण्याचे वंशज होत. मोऱ्यांच्या एका वंशजाने जावळीच्या प्रदेशात आपले राज्य स्थापन केले, त्याचे नाव चंद्रराव मौर्य. पुढे याच मौर्यचं मोरे झाले. या मूळ पुरुषाच्या नावाने मोरे घराण्यातील प्रमुख आपल्या नावापुढे चंद्रराव ही पदवी धारण करायला लागले. चंद्ररावानंतर आठ पिढ्यांनी जावळीवर राज्य केले. चंद्रराव, चायजी, भिकाजी, सोंदाजी, येसाजी, गोंदाजी, बाळाजी आणि दौलतराव अशी ही आठ मंडळी. जावळीचा प्रदेश डोंगरदऱ्यांनी वेढला असल्या कारणामुळे वर्षानुवर्ष मोऱ्यांचे इथे वर्चस्व चालत आहे. कोकणात जाणाऱ्या खूप साऱ्या वाटा इथूनच जात असल्याने व्यापारी मार्ग म्हणून या वाटांचा उपयोग व्हायचा. त्यातूनच मिळणाऱ्या करामुळे सुद्धा हा प्रदेश समृद्ध झाला होता. मोऱ्यांचे सैन्य मावळ्यांप्रमाणेच काटक आणि लढाऊ होते. याच्याच जीवावर मोऱ्यांनी इतकी वर्ष राज्य केले. इसवी सन चौदाशे त्रेपन्नच्या आसपास बहामनी सत्ता महाराष्ट्रात आल्यानंतर बहामनींनी मोऱ्यांवर आक्रमण केले. बारा हजाराची फौज जावळीच्या जंगलात गेली जरूर, परंतु तिचे पुढे काय झाले हे कोणालाच कळले नाही. पुढे याच बहामनी सत्तेची पाच शकलं होऊन महाराष्ट्रात पाच वेगळ्या शाह्या राज्य करायला सुरुवात केली. चंद्रराव मोरे यांनी आदिलशहाचे मांडलिक म्हणून घ्यायला सुरुवात केली आणि थोडाफार कर ते आदिलशहाच्या सरकारात जमा करायला सुरुवात केली, परंतु जावळीवर सार्वभौम सत्ता कायम त्यांचीच राहिली. आदिलशहाला या दुर्गम मुलखाची कल्पना होती, त्याच्यामुळे तो सुद्धा एवढ्यावरच संतुष्ट राहिला आणि त्याचमुळे मोरे हळूहळू उन्मत्त व्हायला लागले.
जावळीच्या सीमा आणि नवीन निर्माण झालेल्या स्वराज्याच्या सीमा एकमेकांना लागून असल्या कारणामुळे स्वराज्याच्या सार्वभौमत्वाच्या दृष्टीने जावळी हा खूप महत्त्वाचा प्रदेश होता. चला तर मग आजच्या भागामध्ये आपण याच प्रदेशामध्ये काय घडले याची माहिती घेऊया. नमस्कार, मी ऋषिकेश हेंद्रे. आपण पाहत आहात MahaRhushitrian_Tales या माझ्या यूट्यूब चॅनलवर माझे शिवराय या मालिकेतील सहावा भाग. या भागामध्ये आज आपण जावळी आणि जावळीची लढाई याबद्दल जास्त माहिती घेऊ. जावळीमध्ये नक्की काय झाले आणि शिवाजी महाराजांनी जावळी आपल्या ताब्यात कशी आणली हे सगळे जाणून घेण्याआधी आपण जरा जावळीच्या भौगोलिक परिस्थितीची माहिती करून घेऊया, कारण ह्या सगळ्या प्रकरणाची माहिती करून घेताना आपल्याला ही भौगोलिक परिस्थिती खूप मदत करणार. हा पुण्यावरून येणारा आपला पुणे कोल्हापूर महामार्ग, इथून आपण वाई आणि वाईवरून पसरणी घाटामधून महाबळेश्वरला जातो. महाबळेश्वरच्या पाठीमागे ही जावळी, आत्ता इथे प्रतापगड आहे, इकडे जोरखोरे आणि प्रतापगडाच्या जवळून जाणारा हा जो मार्ग आहे तो पुढे पोलादपूर, महाड आणि कोकणमध्ये जातो. अशाच खूप साऱ्या वाटा ह्या जावळीच्या आजूबाजूमध्ये सह्याद्रीमध्ये वसलेल्या आहेत. इसवी सन सोळाशे सत्तेचाळीसला जावळीचा चंद्रराव म्हणजेच दौलतराव मोरे हा मरण पावला. दौलतराव मरण पावला त्यावेळी तो निपुत्रिक होता. त्यामुळे दौलतरावाच्या आईने म्हणजेच माणकाईने शिवथर येथील मोरे घराण्यातीलच मोरे यशवंत किंवा येसाजी मोरे यास दत्तक घेतले. यास चंद्ररावाच्या गादीवर बसवावे असे ठरवताच मोरे मंडळींमध्ये तंटा सुरू झाला. माणकाई शिवाजी महाराजांकडे मदतीसाठी आली. जावळी हा स्वराज्याच्या शेजारील एक खूप महत्त्वाचा मुलूख असल्यामुळे हिंदवी स्वराज्याला चंद्ररावाच्या रूपाने एक बलदंड मित्र लाभेल म्हणून शिवाजी महाराजांनी माणकाईला सर्वतोपरी मदत केली. त्याचवेळी जावळी जिंकून घेणे शिवाजी महाराजांना अगदी सोपे होते, परंतु शिवाजी महाराजांचे औदार्य एवढे मोठे होते की त्यांनी तसे न करता या दत्तक पुत्राला म्हणजेच यशवंतरावाला चंद्ररावाच्या गादीवर बसवले. फतेखानाविरुद्धची स्वराज्याची पहिली लढाई जिंकल्यानंतर आणि शहाजी राजांच्या सुटकेनंतर इसवी सन सोळाशे एकोणपन्नास मध्येच अफजल खानाला वाईचा सुभेदार म्हणून नेमण्यात आले.
शिवाजी महाराजांच्या जहागिरीच्या जवळ वाईच्या प्रदेशाच्या सीमा असल्यामुळे अफजल खानाला मुद्दामून तिथे नेमण्यात आले, म्हणजेच शिवाजी महाराजांच्या कारवायांवर नकेल कसता येईल. अफजल खान वाईचा सुभेदार झाल्यानंतर त्याच्या हे लक्षात आले की नवीनच नियुक्त झालेला चंद्रराव मोरे हा शिवाजी महाराजांच्या मदतीने गादीवर आलेला आहे. वास्तविक पाहता ही आदिलशहाच्या अखत्यारीत येणारी गोष्ट होती, परंतु शिवाजी महाराजांनी परस्पर याच्यामध्ये हस्तक्षेप करून यशवंतरावाला चंद्रराव म्हणून गादीवर बसवले. त्याने कान्होजी जेधेंना एक पत्र लिहिले. त्यामध्ये तो लिहितो, जावळी गैर म्हणजे अवैध लोकांनी बळकावली आहे. म्हणजेच शिवाजी महाराजांच्या हस्तक्षेपाने नवीन यशवंतराव जो चंद्रराव म्हणून गादीवर बसला आहे तो अवैध आहे आणि त्याला सत्तेवरून हटवण्यासाठी नायकांना त्यांनी मदत मागितली. यातील राजकारण म्हणजे नायकांनी जावळीवर चालून जाणे म्हणजेच महाराजांनी निवडलेल्या मोऱ्याला अवैध ठरवण्यास पाठिंबा देण्यासारखे होते. महाराजांचा आणि नायकांचा घरोबा हा अफ अफजल खानाला चांगलाच माहिती होता. त्यामुळे नाईक या गोष्टीला टाळाटाळ करू लागले आणि त्यांनी आपल्या दोन तीन मागण्या अफजल खानाकडे पाठवल्या. त्यातल्या दोन मागण्या त्यांनी मान्य केल्या, तिसरी मागणीसाठी बोलणी चालली होती. याच वेळी अफजल खान आपल्यावर हल्ला करून जावळी ताब्यात घेण्याच्या बेतात आहे हे चंद्रराव आणि त्याचा कारभारी हनुमंतराव मोरे यांना कळाले. चंद्रराव आणि हनुमंतराव यांनी अफजल खानाची भेट घेऊन समेट करून घेतला, तह केला आणि ते शिवाजी महाराजांच्या विरुद्धच कारवाया करायला लागले. म्हणजे ज्या शिवाजी महाराजांच्या उपकारामुळे गादी मिळाली होती त्यांचे उपकार विसरून चंद्रराव आता स्वराज्याच्या विरुद्ध कारवाया करायला सुरुवात केली. महाराजांच्या मुलखातील बिरवाडी तर्फेकडे काही गावांचा अधिकार बाजी आणि मालोजी पाटलांकडे होता, पण चंद्ररावाने त्यांना हुसकून लावले आणि ती गावे स्वतःच बळकावली. चिखलीचे रामजी वाडकर यास चंद्ररावाने जीवे ठार मारले. रामजीचा पुत्र लखमाजी यास रोहिड खोऱ्यात घुसून त्यांनी ठार मारले. म्हणजेच आता तो उघड उघड शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात येऊन महाराजांच्याच विरुद्ध कारवाया सुरू केल्या. एवढेच नव्हे तर त्यांनी स्वराज्यातून जाणाऱ्या गुन्हेगारांना सुद्धा शरण देण्यास सुरुवात केली. मुसेखोऱ्यातील गाव कुलकर्णी रंगो त्रिमल वाकडे याने एका विधवेशी सिंदळकीचा गुन्हा केला व प्राणभयाने तो जावळीत आश्रयास आला. चंद्ररावानेही त्याला गुरमीत आश्रय दिला. याची थोडीशी गोष्ट तुम्हाला सांगतो. हा रंगो त्रिमल वाकडे यांनी ज्यावेळी हा गुन्हा केला त्याच वेळी त्याला बाबाजी बिन भिकाजी पाटलाबरोबर काय झाले होते हे आठवले, त्यामुळे तो घाबरला आणि तो प्राणभयाने जावळीस गेला. तिथे गेल्यानंतर सुद्धा त्याच्या मनात एवढी दहशत बसली होती की आपल्याला असा एक उल्लेख सापडतो ज्याच्यामध्ये असं लिहिलं आहे, एक दिवशी रंगो त्रिमल वाकडे उगीचच मेला. म्हणजेच तो घाबरून हार्ट अटॅकनी मेला असे समजायला काय हरकत नाही. एवढी दहशत शिवाजी महाराजांनी या गुन्हेगारांवर बसवली होती. बळासोबतच चंद्ररावाने भेदनीतीचाही अवलंब सुरू केला होता. गुंजन मावळातील शेळीमकरांना महाराजांच्या विरुद्ध भडकवायला त्याने सुरुवात केली. चंद्रराव शिळीमकरांचा मामा होता. गुंजन मावळातील देशमुखीबद्दल शिळीमकर आणि चोरगे यांचा वाद जुना चालू होता. महाराजांनी शिळीमकरांची बाजू उचलून धरली होती. चंद्ररावाने शिळीमकरांना महाराजांच्या विरुद्ध भडकवायला सुरुवात केली हे कळता शिवाजी महाराजांनी शिळीमकरांना बोलवून त्यांना समजावून सांगितले. या सगळ्या गोष्टींमुळे जावळीचे प्रकरण आता सलोख्याने मिटायच्या बाहेर गेलेले आहे हे लक्षात येऊन शिवाजी महाराजांनी चंद्ररावाला एक जरबेचे पत्र पाठवले. त्यात शिवाजी महाराज म्हणतात की तुम्ही राजे म्हणू नये, राजे आम्ही आहोत, तुम्ही आमची नोकरी करून सुखाने राहा. जर बदफैली कराल म्हणजेच जर विरुद्ध जाल, फंद कराल तर जावळी मारून तुम्हाला कैद करू. ह्या पत्रामध्ये शिवाजी महाराज मोऱ्यांना कैद करायची भाषा करत आहेत. या पत्राच्या उत्तरादाखल चंद्ररावाने महाराजांसु महाराजांना सुद्धा एक उर्मट उत्तर पाठवले. त्यात तो म्हणतो, तुम्ही काल राजे झाले आहात, तुम्हास राज्य दिले कुणी? स्वतःच्या घरी जर राजे म्हणवाल तर त्याला कोण मानतो? येता जावळी जाता गोवली, म्हणजेच जावळीत आलात तर जीवानिशी जातात, एकही मनुष्य शिल्लक राहणार नाही. जर तुमच्यात पुरुषार्थ असेल तर उद्या येणार ते आजच या. आम्ही कोकणचे राजे आहोत आणि आमचा राजा महाबळेश्वर आहे. या महाबळेश या महाबळेश्वराच्याच कृपेने पातशहाने म्हणजे आदिलशहाने आम्हाला राजे हा किताब, मोर्चेल, सिंहासन मेहरबान होऊन दिले आहे. आम्ही पिढ्यानपिढ्या इथे राज्य करतो आहोत. आमच्या इथे जर उपाय करायला जाल तर अपाय होईल आणि अपयश मिळेल. हा चंद्रराव ज्याला शिवाजी महाराजांनीच चंद्ररावाच्या गादीवर बसवले, तो शिवाजी महाराजांना सांगतोय की आम्हाला आदिलशहाच्या कृपेने हे सिंहासन मिळालेले आहे.
हे पत्र पाहून महाराजांचा राग अजूनच अनावर झाला. महाराज परम संतप्त झाले आणि त्यांनी चंद्ररावाला एक अखेरचे पत्र दिले. या पत्रामध्ये महाराज म्हणतात, जावळी खाली करून राजे न म्हणून मोर्चेल दूर करून हाती रुमाल बांधून स्वतः भेटायला या, जर बदफैली कराल तर मारले जाल. या पत्रामध्ये कैद करण्याच्या भाषेवरून आता शिवाजी महाराज मारले जाल असे म्हणतात. पण ऐकतो तो मोरे कसला, एवढ्यानेही त्याचे डोळे उघडले नाही. त्यांनी महाराजांना पुणे पुन्हा लिहिलं की दारुगोळी महजूद आहे, म्हणजेच मी त्या लढाईसाठी तयार आहे, जर तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही युद्ध करण्यासाठी जावळीत या. आता मोऱ्यांचे प्रकरण सामोपचाराच्या पुढे गेले होते, पण महाराजांचे हात बांधले होते, कारण शहाजीराजे अजूनही विजापूरमध्येच होते. महाराज अनुकूल वेळेची वाट पाहत होते आणि लवकरच महाराजांना ती संधी लाभली. शहाजीराजे, अफजल खान हे कर्नाटकात रवाना झाले. विजापूरची सेना सुद्धा कर्नाटकात रवाना झाली, कारण मोगल आणि कुतुबशाह यांच्यामध्ये लढाई सुरू झाली होती आणि कुतुबशहाला मदत करण्यासाठी विजापूरची सेना कर्नाटकात रवाना झाली. हीच ती वेळ ही शिवाजी महाराजांना माहिती होते, कारण यावेळी चंद्ररावावर जर हमला केला तर चंद्ररावाला मदत करण्यासाठी कुणी येणार नव्हते आणि म्हणूनच शिवाजी महाराज आपली दहा हजाराची फौज घेऊन पुरंदरवरून जावळीच्या मोहिमेस निघाले. मोहिमेची सुरुवात जोरखोऱ्यापासून झाली. जेधे शकावलीनुसार त्यावरी जावलीवर मोहीम केली. कान्होजी नाईक यास व अवघ्या देशमुखास जमावानिशी बोलविले. जांभळीस मोरे होते, ते जेध्यांनी आधीच पिटाळून लावले होते. जांभळीस मोरे कुणी नव्हते. जोरमध्ये हनुमंत भाऊ मोरे होते. त्यावरी राजश्री स्वामींनी म्हणजे शिवाजी महाराजांनी रघुनाथ बल्लाळ सबनीस पुण्याहून स्वारांच्या जमावानिशी पाठविले. त्यांनी हनुमंत भाऊ मोरे यास मारून जोर घेतले. जावळी मात्र राहिली होती. याचाच अर्थ जोर खोऱ्यामधून मोहिमेला सुरुवात झाली आणि रघुनाथ बल्लाळ सबनीस यांनी हनुमंत मोरे, जो यशवंत मोरेचा किंवा चंद्रराव मोरेचा कारभारी होता, त्याला मारून जोरखोरे आपल्या ताब्यात घेतले. यानंतर शिवाजी महाराजांनी आपल्या सैन्याच्या दोन तुकड्या केल्या, एक छोटी तुकडी आणि एक मोठी तुकडी. मोठी तुकडी रडतोंडीच्या घाटावरून शिवाजी महाराजांनी जावळीमध्ये घुसवली. साहजिकच ह्या अख्ख्या तुकडीचा सामना करण्यासाठी मोऱ्यांचे सर्व लोक त्या बाजूला आले.
मोऱ्यांचे लोक या तुकडीचा सामना करण्यात गुंतले असताना शिवाजी महाराज महाबळेश्वरावरून निसणीच्या वाटेने दुसऱ्या तुकडीसह खुद्द जावळीमध्येच उतरले. आता शिवाजी महाराजांच्या सैन्याने मोऱ्यांच्या सैन्याला दोन्ही बाजूने घेरले होते आणि त्याचमुळे मोऱ्यांचा पराभव झाला. मोऱ्यांची सैन्य इकडे तिकडे पळू लागले, ज्यांना पुढील काही दिवस शिवाजी महाराजांच्या सैन्याने शोधून शोधून पकडून काढले. याच संधीचा फायदा घेऊन चंद्रराव आपल्या कुटुंबासमवेत पळाला आणि रायरी किल्ल्यात म्हणजेच आजच्या रायगडावर आश्रयाला गेला. महाराज काही दिवस जावळीतच राहिले आणि त्यांनी जावळीची पूर्ण व्यवस्था लावली. त्यानंतर दिनांक तीस मार्च सोळाशे छप्पन्न रोजी शिवाजी महाराजांनी रायरीवर आक्रमण केले. मोऱ्यांनी महिनाभर किल्ला भांडवला, पण अखेर हैबतराव आणि बाळाजी नाईक शिळीमकर यांनी मध्यस्थी करून आपल्या मामाला गडाखाली आणले. रायरी महाराजांच्या ताब्यात आली. महाराजांनी चंद्ररावाचा बहुत सन्मान केला. त्याला घोडा, शिरपाव, रुमाल दिला, परंतु रुमाल मोऱ्यांनी परत केला. महाराजांनी चंद्ररावाच्या मोर्चेलचा मान काढून घेतला आणि त्याला समजावून स्वराज्याच्या कामी लावावे म्हणून त्यांनी त्याला चाकणला हलवले. परंतु चंद्रराव बदला नाही. त्यांनी चाकणमधूनच आदिलशाहीशी संधान बांधायला सुरुवात केली आणि त्यांची पत्रे शिवाजी महाराजांच्या डाकखान्याला हातात मिळाली. महाराजांनी चंद्रराव आणि त्याचा एक मुलगा यांना ठार मारले. धाकटा मुलगा बाजी हा पळाला आणि पुढे तो मिर्झा राजे जयसिंग यांना जाऊन मिळाला. अशा रीतीने जावळीची मोहीम फत्ते झाली. हा नकाशा सोळाशे छप्पन मधील स्वराज्याच्या सीमा दाखवतो. जावळीचे युद्ध जिंकल्यानंतर स्वराज्याच्या सीमा दुपटीने वाढले. जावळी स्वराज्यात सामील होणे ही खूप महत्वाची गोष्ट होती. स्वराज्याच्या सीमा दुप्पट झाल्याच, त्याचबरोबर शिवाजी महाराजांना आपल्या मावळ्यांसारखेच काटक असे सैन्यही मिळाले. जावळीमधील जावळीमधील खजिना हातात आला. महाराजांना कोकणाचे दरवाजे खुले झाले. कोकणचा काही भाग आणि सातारा जिल्ह्याचा काही भाग याच्यावर सुद्धा स्वराज्याचे निशाण फडकू लागले. कोकणात उतरणाऱ्या महत्वाच्या वाटा आणि घाटमार्ग महाराजांच्या नियंत्रणात आल्या आणि त्यामुळे तिथून होणारा व्यापार आणि त्यावरून मिळणारा कर हा सुद्धा स्वराज्याला मिळणार होता.
रायरी जो पुढे स्वराज्याची राजधानी आणि तख्ताची जागा झाला तो रायगड स्वराज्यात आला. लवकरच चंद्रगड, मकरंदगड, सोनगड, चांभारगड, कांगोरी हे किल्ले सुद्धा स्वराज्यात सामील झाले. त्यामुळे स्वराज्याला बळकटी मिळाली. भोरप्याच्या डोंगरावर नवीन किल्ला बांधला गेला. मोरोपंतांनी दोन वर्षात प्रतापगड हा एक महत्वाचा किल्ला बांधला आणि प्रतापगडाने लवकरच स्वराज्याच्या कामी आपले खूप महत्वाचे योगदान दिले. या सगळ्याबरोबरच एक बहुमोल रत्नही शिवाजी महाराजांना मिळाले आणि ते म्हणजे मुरारबाजी देशपांडे. याच मुरारबाजी देशपांड्यांनी मिर्झा राजे जयसिंगाच्या स्वारीच्या वेळी अत्यंत महत्वाची कामगिरी केलेली आहे. शिव कोंढाण्याचे आणि शहाजीराजांच्या अटकेचे प्रकरण झाल्यानंतर महाराजांनी कोंढाणा आदिलशहाला परत दिला आणि त्यानंतर शहाजीराजे विजापुरातच असल्यामुळे आदिलशहाच्या विरुद्ध त्यांनी कोणतीही मोठी आगळीक केली नव्हती. आदिलशहा महाराजांच्या बाबतीत निश्चिंत होता, परंतु जावळी जिंकून घेणं, किल्ल्यावर बांधकाम करणे म्हणजे आदिलशाहीवर आक्रमण केल्यासारखे होते. तरीही विजापूरकरांकडून काहीही विरोध झाला नाही, कारण आदिलशहा मृत्यूपंथाला लागला होता. अंतर्गत यादवी उफाळली होती आणि मुख्य सरदार आणि मुत्सद्दी कर्नाटकात गुंतले होते. महाराजांनी जावळीचे प्रकरण हाताळण्यासाठी वेळच अशी निवडली होती. सर्वत्र आनंदाचे वातावरण असतानाच अकस्मात एक बातमी दूर कर्नाटकातून राजगडावर येऊन धडकली. महाराजांचे एकुलते एक थोरले बंधू शंभूराजे कनकगिरीच्या वेढ्यात तोफेचा गोळा लागून ठार झाले होते. अफजल खानाच्या दगलबाजीमुळे हे घडले होते. हा अफजल खानाचा दुसरा मोठा गुन्हा होता आणि लवकरच स्वराज्यावर नवीन संकट अफजल खानाच्याच रूपाने कोसळणार होते. पुढील भागात आपण अफजल खान आणि प्रतापगडची लढाई याच्याबद्दल जास्त माहिती घेऊया. आज इथेच थांबूया. जय महाराष्ट्र, जय शिवराय.